नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्र सरकार कर्नाटक सीमावर्ती कन्नड भाषिक भागाला सापत्न वागणूक देत असल्याचा आरोप. हक्काचं पाणी देता येत नसेल तर गावे कर्नाटकात विलीन करण्याचा सीमावर्ती गावांचा ठराव. डॉक्टरांनी आंदोलन मागं घ्यावं, अन्यथा डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन रद्द करून 6 महिन्यांचा पगार कपात करणार, मिरज वैद्यकीय अधिष्ठाता यांचा इशारा. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच महिला सभापती संगीता हारगे यांनी मांडला अर्थसंकल्प. कोणतीही करवाढ न करता 648 कोटींचा अर्थसंकल्प केला सादर. मंत्रालयात मारहाण झालेल्या शेतकऱ्याच्या भेटीला अजित पवार. विरोधकांना चुकीची माहिती देणाऱ्या पोलिसांवर पवार संतापले. मुख्यमंत्र्यांचे उच्चस्तरीय चौकशीचे आदेश. आणि जिल्हाध्यक्षपद मिळताच सांगलीतील देशमुखांच्या डिजिटलवरून भाजपचे ज्येष्ठ व पुढारी मंडळी गायब. पुन्हा अंतर्गत धाकधूक सुरू. SBN प्रतिनिधी समाधान सरगर यांचा स्पेशल रिपोर्ट.